प्रो कब्बडी सीजन बाराचं ऑक्शन हे झालं आहे, पण सीझन बाराच्या मॅचेस या कधी सुरू होणार आहेत हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. तर आपण तेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सीझन बाराचं ऑक्शन हे एकतीस मे आणि एक जून रोजी झालं. जर आपण मागील सीझनप्रमाणे विचार केला तर दोन महिने प्रॅक्टिस कॅम्प हे चालतात, मग नंतर सीझन सुरू होतो. पुणेरी पलटणचा प्रॅक्टिस कॅम्प हा सुरू झाला आहे. तुम्ही त्यांचे फोटोज पाहू शकता. सचिन तन्वर, गुरव खत्री, विशाल भारद्वाज हे सगळे खेळाडू आहेत जे प्रॅक्टिस कॅम्पमध्ये जुळलेले आहेत. तसेच बेंगळुरू बुल्सचा देखील प्रॅक्टिस कॅम्प सुरू झाला आहे. तर हे प्रॅक्टिस कॅम्प आहेत हे दोन महिने चालतील, मग त्याच्यानंतर सीझन सुरू होईल. तर आपण सगळ्यात जास्त प्रोबॅबिलिटीमध्ये एक महिना येतो आहे तो म्हणजे ऑगस्ट महिना. ऑगस्टमध्ये सीझन हा सुरू होऊ शकतो. तसेच प्रो कबड्डी लीगचे जे कमिशनर आहेत अनुपम गोस्वामी यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की प्रो कब्बडी सीजन बारा हा ऑगस्टमध्ये होऊ शकतो. आपण जर डेट पाहिल्या तर सगळ्यात जास्त प्रोबॅबिलिटीमध्ये येत आहेत ते म्हणजे पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट आणि सतरा ऑगस्ट या तीन डेट आहेत. यांच्यामध्ये प्रो कब्बडी सीजन बारा सुरू होऊ शकतो. कन्फर्म डेट जर आली तर मी तुम्हाला लवकरात लवकर कळवेल, म्हणून त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. असेच प्रो कबड्डीबद्दल व्हिडिओ आपण आपल्या मराठी भाषेमध्ये बनवत असतो.